निलंबित तहसीलदार suryakant yewale याला उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारचं जमीन प्रकरण भोवलंय. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला जमीन मिळवून देण्यासाठी येवलेनं वेगवेगळ्या सरकारी खात्यांसोबत केलेले पत्रव्यवहार उघड झालेत. निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवलेला हाताशी धरून जमीन बळकावण्याचे प्रयत्न सुरू होते, हे पुराव्यांशी स्पष्ट झालंय. सूर्यकांत येवलेनं याआधीही अनेक पराक्रम केलेत. 2011 मध्ये येवलेला उमरखेडमध्ये 10,000ची लाच घेताना पकडण्यात आलं होतं. 2014 मध्ये सिरोंच्या कोतवाल भरतीत प्रत्येकी 2.5 लाखांची लाच घेतल्याचा आरोप करण्यात आला. गडचिरोलीला हजर न राहिल्यानं त्यांचं निलंबन करण्यात आलं. 2016 मध्ये येवलेची पुणे विभागात बदली झाली. मंत्रालयात सेटिंग करून त्यानं जिल्हा पुरवठा अधिकारी अशी पोस्टिंग मिळवल्याची चर्चा होती. 2016 मध्येच येवले इंदापूर तहसीलदार म्हणून रुजू झाला. तिथं 58 सरकारी जमिनींचं अनियमित वाटप केलं. वाळू माफियांसोबत संगनमत केल्यानं त्याच्यावर पुन्हा निलंबनाची कारवाई करण्यात आली. येवलेवर 6 दोषारोप पत्र ठेवण्यात आली, पण सूर्यकांत येवलेची चौकशीच झाली नाही. प्रत्येक वेळी सेटिंग लावून येवले मोठ्या थाटात रुजू व्हायचा.
या येवले यांना पुण्यासारख्या शहरात कसं नेमलं गेलं, राज्य निवड मंडळ काय करत होतं, त्याच्यातले अधिकारी काय करत होते, त्यांनी हा निर्णय घेतला कसा, हा निर्णय कुठल्या मंत्र्याच्या दबावाखाली, राजकारणाच्या दबावाखाली घेतला की आणखी कसा घेतला, हे आता लोकांच्या समोर आलं पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्याला वारंवार पाठीशी घालणाऱ्या सदस्यांवर आणि ज्या कोणी राजकारण्यांनी यांच्या बदल्या केल्या असतील किंवा बदली करायला दबाव आणला असेल त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्या सूर्यकांत येवलेचं नोकरीत रुजू होणं संशयास्पद होतं. येवलेनं 2001 मध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली. 361 गुण आणि अपंग कर्णबधीर कोट्यातून येवले पास झाला होता. नागपूर विभागात 2004 मध्ये त्याला नायब तहसीलदार पद देण्यात आलं. पण खरंच येवले कर्णबधीर आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. कारण 2001 मध्ये MPSC घोटाळा गाजला होता.
असे भ्रष्ट आणि कोणत्याही मार्गाने सेवेत घोटाळे करणारे लोक राजकारण्यांचे लाडके असतात, तेच पुण्यातल्या suryakant yewale प्रकरणावरून दिसतंय. त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालून नेमकं काय झालंय याचा शोध घ्यावा अशी विनंती आम्ही राज्य शासनाला करत आहोत.
सुरुवातीपासूनच वादग्रस्त कारकीर्द असलेल्या सूर्यकांत येवलेची प्रत्येक वेळी कशी सेटिंग लागते हा प्रश्न आता निर्माण झालाय. घेऊ नकोस असं सांगून येवलेच्या पाठीमागे उभा राहणारा त्याचा गॉडफादर शोधण्याची आता वेळ आली आहे. Bureau report, news18 Lokmat.